नाही.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Welcome आहे आपल्या चॅनेलवरती. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमच्याही घरात जर अशा प्रकारे तवा असेल तर घर बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरात असा तवा असतो ते घर कंगाल झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, वास्तुशास्त्रात देखील याची माहिती दिली आहे. तसेच आपले हिंदू धर्मशास्त्र देखील ह्याला दुजोरा देते. मित्रांनो, आपल्या स्वयंपाकघरातील महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे तवा आणि कढई, आणि ह्या दोन वस्तूवरती राहूचा मोठा प्रभाव असतो. मित्रांनो, राहू हा एक पापी ग्रह आहे. ह्याच्या प्रभावामुळेच ह्या दोन वस्तू म्हणजेच तवा आणि कढई याबद्दल नियम जर आपण पाळले नाही तर मित्रांनो, आपले नशीब आपले साथ सोडते आणि आपले कुटुंब बर्बाद देखील होऊ शकते. तर मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे तवा हा कधीही उलटा ठेवू नये. मित्रांनो, आपल्या घरात कोणाचा मृत्यू झाला तरच आपण तो पालथा घालावा. ह्याचं कारण असे आहे की एखादी व्यक्ती आपली की त्या घरात ऐन अन्न शिजवले जात नाही, म्हणून तवा हा पालथा घातला जातो. आणि म्हणून आपण आपल्या घरात बाकीच्या दिवशी जर तवा पालथा घातला तर त्यामुळे आपल्या घरात रोगराई निर्माण होते किंवा घरात मोठे संकट येते. मित्रांनो, दुसरी गोष्ट, तवा हा कधीही खरकटा ठेवू नये. तव्यावर तुम्ही एखादी भाजी करता तेव्हा ती झाली की तुम्ही तो तवा लगेच धुवून टाका. ज्या गृहिणी घरात तवा ठेवतात त्या घरात गरिबी येते, धन येण्याचे मार्ग खुंटतात, म्हणून नेहमी तवा धुवून ठेवावा. मित्रांनो, बऱ्याच घरात अशा प्रकारचा तवा वापरला जातो, तो दीर्घकाळ बदललेला नाही. एक विशिष्ट वेळेनंतर तवा हा बदलायला हवा. जर आपल्या घरात असा काही तवा असेल, तो दीर्घकाळ वापरून वापरून तो काळा पडला आहे आणि त्यावर गंज चढलेला आहे, अशा तव्यामुळे आरोग्यदृष्ट्या कोणते तरी भयंकर रोग तुम्हाला होऊ शकतात. तर मित्रांनो, ह्यामुळे अशा घरात वास्तुदोष देखील निर्माण होतात व गरिबी. मित्रांनो, अशा बाबतीत तुम्ही एक नियम कटाक्षाने पाळा की ज्या ज्यावेळी तुम्ही भाकरी किंवा चपाती बनवता त्यावेळी त्यावर बनवलेली पहिली चपाती किंवा रोटी ही आपण गौमातेला द्या. त्याच्यामध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो, म्हणून जी पहिली चपाती किंवा भाकरी खाऊ घालतात त्यामुळे तुमची आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती नक्की होईल.
त्या घरात कधीही कोणतीही गोष्ट कमी पडत नाही. तर मित्रांनो, आणखी एक गोष्ट खूप गृहिणी करतात, ते म्हणजे तवा वापरून झाला की तो गरम तव्यावर पाणी, तर असे चुकूनही करू नका. असे केल्याने घरात सतत वाद निर्माण होतात. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.